नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आपण सगळे बावळट हिंदू हे अमेरिकेच्या दृष्टिकोनातून विचार करत असताना ट्रम्प काय करणार, बायडेन काय करणार, तुलसी गबार्डचं काय, कॅश पटेलचं काय, तुमचे मार्क रट काय करणार, स्कॉट बेसेंट काय करणार, नवारो काय म्हणतो, या सगळ्यांमध्ये गुंग आहोत. मग एकदा कधीतरी आपल्याला जोरदार धक्का लागतो की न्यूयॉर्क सिटीमध्ये महापौर म्हणून ममदानींची निवड झालेली आहे. ही बातमी आली चार नोव्हेंबरला आणि त्याच्यावरती प्रचंड चर्वित चर्वण झालेलं आहे. ते ममदानी नंतर जाऊन ट्रम्पला भेटले आणि त्यांचं काय ते गुळपीट झालं वगैरे वगैरे. त्यांच्या विरोधामध्ये असलेले जे रिपब्लिकन पार्टीचे लोक होते त्यांनी देखील पूर्णपणे शस्त्रास्त्र खाली ठेवल्यासारखी वागताना ते दिसतायत आता. आणि त्याच जोडीला ट्विट्स कशी येत आहेत बघा, तुम्हाला सांगते की ममदानींची निवड झाली चार नोव्हेंबरला, तुम्हाला आठवत असेल. त्याच्यानंतर सी ए I R, कायर नावाची एक संस्था आहे, Centre for American Islamic Relations, ही संस्था जी आहे ती अमेरिकेमध्ये राहणाऱ्या मुस्लिमांसाठी बनलेली आहे आणि तिचे मुस्लिम ब्रदरहुडशी लागेबांधे आहे. मी मुस्लिम ब्रदरहुड वरती मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यामध्ये ट्रम्प यांनी मुस्लिम ब्रदरहुडची ज्या ज्या शाखा आहेत चार देशांमधल्या तिथे तिथे बंदी घालायचा एक निर्णय जाहीर केलेला होता. तेव्हा मी म्हटलेलं होतं की याच मुस्लिम ब्रदरहुडचे ज्या शाखा वेगवेगळ्या नावांनी अमेरिकेमध्ये कार्यरत आहेत त्याच्याकडे मात्र ह्यांचं दुर्लक्ष आहे. तेव्हा हे जे सी ए I R आहे ना, त्यांच्या वतीने एक ट्विट आलेलं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी काय म्हटलेलं होतं ते वाचून बघण्यासारखं आहे. A record forty-two Muslim candidates have just been elected to public office across America. Five mayors, four state legislators, two judges, dozens of city council and school board members, dozens of them. हे सगळे जण हे निवडून आलेले आहेत, निवडून आलेले आहेत या निवडणुकीमध्ये. म्हणजे ज्या अशा ज्या स्थानिक ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये बेचाळीस लोक निवडून आलेले आहेत. पुढे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की त्यांनी जी कायर जी आहे, कायरचा जो संस्थापक आहे त्याचं नाव आहे निहाद अवाद.
आणि या निहाद आवाडनी एक स्वतःनी त्यांनी एक प्लॅन बनवलेला आहे आणि त्या प्लॅन मध्ये तो काय म्हणतोय बघा, तरी अगदी उघड उघड सांगतात ते, काही कुठे लपवून नाही. त्यांचं जे इंटेन्शन आहे ते ते बिलकुल लपवत नाहीत, कुठल्याही शब्दाच्या आड जात नाहीत. दोन हजार पन्नास साठी त्यांनी मास्टर प्लॅन काय तयार केलाय तो ऐका. आणि तो म्हणतो, we have four thousand mosques in the country. अमेरिकेमध्ये आमचे चार हजार मशिदी आहेत. If each mosque funds five students in journalism, film making, political science and law, by twenty fifty we will have ten thousand of each. लक्षात घ्या, कोण कोण हवेत त्यांना? दहा हजार कोण हवे आहेत? जर्नलिस्ट पाहिजेत, पत्रकार पाहिजे आहेत. दहा हजार फिल्म मेकिंगच्या बिझनेसमध्ये माणसं पाहिजे आहेत. दहा हजार माणसं पाहिजेत पॉलिटिकल सायन्स हा विषय शिकून त्याच्यामध्ये काम करणारी माणसं पाहिजे. आणि दहा हजार मुस्लिम विद्यार्थ्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं. आणि हे सगळे दरवर्षी प्रत्येक मॉस्कनी काय करायचं तर फक्त पाच स्टुडंट्सला मदत करायची, पाच स्टुडंटना मदत करायची आणि त्यांना सांगायचं या विषयात तुम्ही शिकणार असाल तर तुमच्यासाठी मदत आहे. कठीण आहे का? विचार करून बघा तुम्ही. अमेरिकेसारख्या देशामध्ये चार हजार मॉस्क असतील आणि त्यांनी प्रत्येकाने दरवर्षी पाच जणांना मदत करायचं ठरवलं तर वीस हजार गुणिले दोन हजार पन्नास पर्यंत तो म्हणतो किती होतील कल्पना करा. या पाच क्षेत्रामध्ये त्यांना हवे आहेत एक एक लाख कॅन्डिडेट्स त्यांचे ह्या अत्यंत क्रुशल अशा व्यवसायांमध्ये उपलब्ध असतील. आणि ते कशासाठी उपलब्ध हवेत हे काही दिलेलं सरमन नाहीये, व्याख्यान नव्हता देत तो. आपल्याकडे जसं कीर्तन होतं तसं ते कीर्तन नाही करत आहे. This was a mobilization order. याचा अर्थ असा की तो सल्ला दिला गेलेला आहे मॉस्कना की उठा, तयारीत राहा, सावध राहा आणि हे काम तुम्हाला करायचं आहे, हे काम करायचं आहे. तेव्हा प्लॅन एकदम सोपा आहे. एकाने एक जे आकडा दिला त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की यावेळच्या निवडणुकांमध्ये एकूण शहात्तर मुस्लिम कॅन्डिडेटनी निवडणूक लढवली आणि त्याच्यातले अडतीस जिंकून आलेले आहेत. तर हे बेचाळीस म्हणतात, ते चार आणखीचे असतील कदाचित, परंतु शहात्तर पैकी समजा धरून चालू बेचाळीस जिंकलेले आहेत तर निम्म्याहून अधिक कॅन्डिडेट त्यांनी निवडून आणलेले आहेत. तुम्ही म्हणाल की हे कॅन्डिडेट कुठल्या तरी दोन चार पाच स्टेटमध्ये विखुरलेले पडले असतील, तसं नाही झालेलं. एकूण पंचवीस राज्यांमधून त्यांनी आपलं अस्तित्व दाखवून दिलेलं आहे. पंचवीस राज्य, अमेरिकेची राज्य साधारण त्रेपन्न असतील, त्यातल्या अर्ध्या राज्यांमध्ये त्यांच्याकडे ऑलरेडी कोण ना कोणीतरी लॉ मेकर त्यांच्या हाताशी उपलब्ध आहे. Is a law maker, लक्षात घेत हा लॉ मेकर त्यांना कशाला हवा आहे? आणि त्याच्या पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आज जर का आमचे बेचाळीस हे स्टेट लेव्हलचे, म्हणजे राज्य पातळीवरती, we already have forty-three Muslim state delegates. If we are organized, we will have fifteen Congress within six years. ह्या सगळ्या त्रेचाळीस मुस्लिम कॅन्डिडेट जे आहेत, जे स्टेट लेव्हलला काम करतायत, राज्य पातळीवरती काम करतायत, त्यांनी आपल्या कामाची व्याप्ती वाढवावी. म्हणजे तुम्हाला समजावं म्हणून एक तुलना सांगते की आज जर का त्रेचाळीस आमदार निवडून आले असतील एखाद्या पक्षाचे, तर त्या त्या आमदारांनी आपल्या आसपासचा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो डेव्हलप करायला घेतला, त्याच्यामध्ये काम उभं केलं, तर पुढच्या निवडणुकीमध्ये त्रेचाळीस आमदारांचे त्रेचाळीस खासदार होऊ शकतात. हा हिशोब आहे. आज त्रेचाळीस स्टेट लेव्हलचे लेजिस्लेटर आहेत, उद्या अमेरिकन काँग्रेसमध्ये पन्नास प्रतिनिधी आपण पाठवू शकतो केवळ सहा वर्षामध्ये. हा ऍक्शन प्लॅन आहे, हा ऍक्शन प्लॅन आहे. आणि गणित कसं आहे बघा, अमेरिकेमध्ये ज्याला आपण संसद म्हणतो तिची दोन भवनं आहेत, एक सिनेट आहे आणि एक हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आहे. तर सिनेटमध्ये शंभर जागा आहेत आणि हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह मध्ये चारशे पस्तीस जागा असतात. म्हणजे तिथे शंभर खासदार असतात आणि इथे चारशे पस्तीस खासदार असतात. सिनेटचा जो हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह जो असतो तो काय करतो, तर तो पूर्ण संपूर्ण जे राज्य असतं त्याचा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्याची विभागणी केलेली असते आणि त्या जिल्ह्यांनुसार जी मतदारसंघ असेल त्याच्यातून रिप्रेझेंटेटिव्ह निवडून येतात. म्हणजेच एका स्टेटमध्ये एकापेक्षा जास्त रिप्रेझेंटेटिव्ह असतात. पण सिनेटमध्ये तसं नाहीये. सिनेटमध्ये संपूर्ण राज्याला एक सिनेटर हा रिप्रेझेंट करत असतो. तर अशा प्रकारे तिथे शंभर आणि हे चारशे पस्तीस मिळून पाचशे पस्तीस आहेत. त्याच्यामध्ये पुढच्या सहा वर्षामध्ये आपल्याला पन्नास जणांना देशाच्या सर्वोच्च लॉ मेकिंग बॉडीमध्ये पाठवायचं आहे. हे ध्येय आहे. याला ऍक्शन प्लॅन म्हणतात, ह्याला ऍक्शन प्लॅन म्हणतात. आणि हे सगळं करण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, तर पॉलिटिकल ऍक्शन कमिटी स्थापन केलेली आहे. अमेरिकेमध्ये एक अशी हे आहे की तुम्ही जर का मतदारांना ऑर्गनाईज करायचं म्हटलं, तुम्ही काय पॉलिटिकल पार्टी चालवली पाहिजे असं नाहीये.
त्यांचा उमेदवार असलं पाहिजे असं नाही किंवा सभासद असलं पाहिजे असं नाहीये, परंतु निवडणुकीच्या निमित्ताने तुम्हाला जनतेमध्ये जर का काम करायचं असेल आणि एक अवेअरनेसची कॅम्पेन चालवायची असेल तर ती कॅम्पेन चालवण्यासाठी तुम्ही पॉलिटिकल ऍक्शन कमिटी पीएसी तयार करू शकता, ती रजिस्टर करता येते. आणि मग अशी पीएसी जी आहे ती न्यूयॉर्कच्या निमित्ताने ऑलरेडी प्रस्थापित झालेली आहे. तेव्हा चार्ली कर्क असेल किंवा इलॉन मस्क असेल यांनी अशा पीएसी तयार केलेल्या होत्या ट्रम्पच्या निवडणुकीच्या आधी, ज्याच्याद्वारे त्यांनी काम केलं आणि ट्रम्पसाठी जास्तीत जास्त मतदान कसं होईल ह्याची काळजी घेतलेली होती. तेव्हा अशा प्रकारे जर का मुस्लिम जी जनता आहे अमेरिकेमधली त्यांना सतर्क करण्यासाठी म्हणून ही पीएसी काम करणार असेल तर त्यांचा जो हिशोब आहे त्यानुसार त्रेचाळीस जे स्टेट लेजि स्टेट लेव्हलचे लेजिस्लेटर्स आहेत त्यांचे उद्या त्यांना पन्नास हे राष्ट्रीय पातळीवरचे लॉ मेकर्स बनवायचे आहेत. लॉ मेकर कशासाठी लागतो? कायदा बनवण्यासाठी लागतो. आणि कायदा कसा बनवला जातो? उद्या जर का त्यांना एखादं वाटलं की शरियामधलं हे जे तत्व आहे हे तत्व अमेरिकेच्या कायद्यामध्ये आलं पाहिजे, ते कोण करू शकतो? ते काय तुम्ही परिपत्रक काढून ते होत नाही. तुम्हाला देशाच्या कायदे मंडळामध्ये हजर असायला पाहिजे, तिथे तशा प्रकारचं विधेयक आणायला पाहिजे आणि ते मंजूर करून घ्यायला पाहिजे. ते जर का तुम्ही मंजूर करून घेऊ शकलात तर तुम्ही शरियामधले असलेलं जे प्रिन्सिपल आहे, तत्व आहे, ते त्या देशाच्या कायद्याचा एक भाग बनवू शकता. आणि म्हणून लॉ मेकरची गरज असते, जे कायदा बनवू शकतात असा लॉ मेकर पाहिजे आणि तो तुमच्या विचाराचा पाहिजे, अशी स्पष्ट विचारधारा इथे तुम्हाला दिसते. तुम्ही म्हणाल की जर का शंभर सिनेटर आहेत आणि चारशे पस्तीस हे लोक आहेत तर पन्नास नी काय चुना लागणार आहे? पन्नास नी चुना लागणार आहे असं म्हणू नका. पन्नास म्हणजे जवळजवळ दहा टक्के रिप्रेझेंटेटिव्ह होतात. शंभर अधिक चारशे पस्तीस नी दहा टक्के, ten percent is a big big number. आज भारतामध्ये किती टक्के आहेत असं आपण म्हणतो आणि ते किती प्रभाव दाखवत आहेत याचा विचार करा तुम्ही. कारण ते जनमत तयार करू शकतात, त्याचं दडपण तयार करू शकतात, हा त्यांचा ऍडव्हान्टेज आहे. तेव्हा एक प्रकारे हळूहळू जर का युके मध्ये काय केलेलं आहे, युके मध्ये आज हे अशा पद्धतीचे कितीतरी विधायक निवडून आलेले आहेत की जे लॉ मेकिंग बॉडीवरती काम करतात आणि म्हणून one after the other judiciary महत्वाची आहे, न्याय यंत्रणेमध्ये घुसलेले आहेत, तसेच अन्यत्र घुसलेले आहेत. शाळा, स्कूल बोर्ड कमिटी मेंबर्स सांगितले त्यांनी. शाळा शाळांमध्ये ज्या कमिटीज आहेत त्या महत्वाच्या असतात, कारण शाळेमध्ये तुम्हाला शरिया कंप्लायंट इथे जेवण मिळालं पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरू शकता की शाळेमध्ये जे जेवण दिलं जातं त्याच्यामध्ये पोर्क असेल तर मुस्लिम विद्यार्थ्यांची वेगळं बसायची व्यवस्था करा, त्यांना विशिष्ट वेळेला नमाज पढण्याची अनुज्ञा द्या, त्याच्यासाठी स्वतंत्र जागा उपलब्ध करून द्या. One after the other, one after the other. मग मुस्लिम जे काही सण उत्सव असतात त्याच्यासाठी आम्हाला पब्लिक हॉलिडे जाहीर करून द्या. ह्या सगळ्या मागण्या ह्या स्कूल लेव्हल पासून सुरू केल्या जातात. मग प्लॅनिंग कसं आहे बघा, हे लक्षात घ्या. आणि मला मी अनेकदा जेव्हा बोलते त्यावेळेला लोक म्हणतात सामान्य नागरिक काय करू शकतो, सामान्य नागरिक काय करू शकतो म्हणून आपण हातपाय गाळून बसतो. हे सामान्य नागरिक नाही आहेत का? हे सामान्य नागरिक आहेत की नाही सांगा मला. मग त्यांना जर का हा प्लॅन करता येतो की माझ्या विचाराची बेचाळीस माणसं, त्रेचाळीस माणसं आज तिथपर्यंत पोहोचलेली आहेत, मला पुढच्या सहा वर्षामध्ये ते राष्ट्रीय पातळीवरती जायला पाहिजे आहे. सिंपल आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काम करता येतं. कारण ध्येय स्पष्ट आहे मित्रांनो. आपल्याकडे ध्येय आपलं स्पष्ट नसलं की आपण गोंधळतो. आता हे तुम्हाला जर का आकडे हे वाटले तर दोन हजार तेवीस मध्ये ह्या Center on American Islamic Relations यांनी एक रिपोर्ट तयार केलेला होता आणि त्याच्यात त्यांनी म्हटलेलं होतं की दोनशे पस्तीस मुस्लिम इलेक्टेड ऑफिशियल्स आजच्या घडीला अमेरिकेमध्ये आहेत, including mayors, council members, and we are expecting them to exceed two fifty in twenty twenty four and thousand by twenty twenty eight. हा हे फिगर्स आहेत, या लक्षात ठेवा. आणि हे कसं होतं आहे, as of now as of now म्हणजे as of twenty twenty five, Congress has eighteen foreign born members, including fourteen Democrats and four Republicans. कुठल्याही एका पार्टीला तुम्ही दोष धरू शकणार नाही. ती ओमर इलन ओमर ही अशीच आहे, ही बाहेर तिचा जन्म झाला, तिथे आली आणि ती लॉ मेकर बनलेली आहे. ती या चौदा डेमोक्रॅट्स पैकी असणार आहे. चार रिपब्लिकन पण तसेच आहेत. हा अजगराचा विळखा आहे आणि त्या विळख्यामध्ये एकदा सापडलेला देश असतो त्याला बाहेर पडणं कठीण असतं. त्याच्यासाठी प्रचंड विलपॉवर लागते. ती विलपॉवर भारताने आजपर्यंत दाखवलेली आहे म्हणून आपण याला फाईटबॅक करू शकलेलो आहोत. अमेरिका तसं करेल का? युकेनी हात टेकलेले आहेत, जर्मनीने हात टेकलेत, फ्रान्सने हात टेकलेले आहेत. सर्वत्र पिछेहाट होताना तुम्हाला दिसते आहे.
अमेरिका काय करणार हा प्रश्न आहे, कारण ह्या प्रश्नाचं गांभीर्य तिथे समजलेलं आहे का? संपूर्ण ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन हे त्यांना त्यांचा शत्रू समजलाय का? शत्रू बोध असायला पाहिजे. कुठलाही हिंदू ट्रम्पचा शत्रू नाहीये, कुठलाही हिंदू ट्रम्पचा शत्रू नाहीये, पण हे जे कोणी आतमध्ये काम करतायत ते तुमचे पाय कसे कापतील आयत्या वेळेला ह्याची तुम्हाला कल्पना येत नाहीये अजून, आणि म्हणून तुम्हाला तुमचा शत्रू ओळखता येत नाहीये, ह्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करताय, ह्याच्याकडे तुमचं लक्ष नाहीये. जर का सगळा जोर लावला असता तर ममदानीला सुद्धा हे हरवू शकले असते, पण ते तिथे का होऊ शकलं नाही त्याचा सखोल विचार करण्याची गरज आहे. केवळ ममदानीच नाही, मी सांगितलं त्याप्रमाणे किती मेयर जम निवडून आले ते म्हणतायत पाच मेयर निवडून आलेले आहेत, चार स्टेट लेजिस्लेटर्स निवडून आले. ह्या ज्या स्टॅटिस्टिक्स मिसलिडिंग असू शकतं, परंतु तरी सुद्धा ते काही ना काहीतरी दिशा मात्र आपल्याला जरूर दाखवतं. पूर्णपणे त्याच्यावरती तुम्ही अवलंबून राहणार नाही एक वेळ, पण काय दिशेने प्रयत्न चालू आहेत हे जर का आपल्याला कळलं तर. आणि गंमत बघा तुम्ही, एवढ्याच संख्येने एवढ्याच प्रमाणामध्ये हिंदू नाहीयेत का हो तिथे? एक तरी तुम्ही कोणी हा असा अजेंडा तयार केल्याचं वाचलं का की पुढच्या दहा वर्षामध्ये मला दहा हिंदू हे लॉ मेकर्स निवडून आणायचे आहेत अमेरिकेत? एक ध्येय म्हणून तरी कोणी ठरवल्याचं तुम्ही बघितलं का? मी तरी वाचलं नाही कधी. हे सहा वर्षामध्ये पन्नास जण निवडून आणायचा विचार करतायत. दोन हजार पन्नास पर्यंत एक लाख जर्नलिस्ट, एक लाख पॉलिटिकल सायन्स, एक लाख लॉ मेकर्स, आणि कदाचित सैन्यामध्ये भरती सुद्धा करून घेत असतील, त्याची आपल्याकडे गणती सुद्धा नाही, त्याच्याबद्दल ते बोलू सुद्धा बोलत नाहीयेत, ते अंधारात ठेवलेली फिगर असू शकते. तेव्हा कुठेतरी काहीतरी विचार करा. अमेरिकन अमेरिकेमधले अनेक हिंदू मित्र आहेत, तुम्हाला इतर काही जमत नसेल, तुम्हाला पॉलिटिकल ऍक्शन कमिटी बनवता येत नसेल एक वेळ, पण हे जे त्यांनी सांगितलंय ना की पाच विद्यार्थ्यांना, किती मंदिर आहेत मला माहिती नाही अमेरिकेमध्ये, I don't know the number, पण प्रत्येक मंदिराने दोन ते पाच करतायत, तुम्ही दोन करू शकता का? तुम्ही दोन पत्रकार बनवू शकता का? तुम्ही दोन माणसं पॉलिटिकल सायन्समध्ये टाकू शकता का? तुम्ही दोन लॉ शिकू शिकायला म्हणून विद्यार्थ्यांना मदत करू शकता का? ही महत्वाची गोष्ट आहे, ही सोपी गोष्ट आहे, साधी. सुरुवात ही छोटी असते, मग ते मोठी मोठं होत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, अत्यंत गंभीर विषय आहे, लक्षात घ्या. ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच कायम राहू द्या. नमस्कार.